विद्येचं माहेरघर असलेलं पुणं आता खादाड लोकांचं माहेरघर बनलंय म्हणायला हरकत नाही. ह्याच पुणेकरांची लाडकी गोष्ट म्हणजे इंद्रायणी तांदूळ. आपण ह्याच इंद्रायणी भाताची लागवड कशी होते हे ह्यांच्याकडनं समजून घेऊ. असा हा आपला व्लॉग आपण सुरू करू. काही वेळासाठी आपण पण शेतकरी बनू आणि स्टेप बाय स्टेप आपण शिकू की भात लावणी कशी होते इंद्रायणी भाताची.
आम्ही पुण्याला राहतो पण शेत करतो हौसानी.
इकडे हे तुमचं स्वतःच आहे?
स्वतःच. हे हे तिकडे देवापाशी आहे.
आणि हा कोणता नेमका तांदूळ आहे जो आपण?
इंद्रायणी, इंद्रायणी.
इंद्रायणी. हा खातात कशासोबत? कारण आमच्या नागपूरला नाही मिळत हे इंद्रायणी भात.
तुम्ही काय खाता? होय. इंद्रायणी होय. कशा आहे बरोबर? वरण भात चल दीदी हो पुढं.
नॉनव्हेज सोबत खातात का जास्ती?
हो नाही नाही, वरण भात छान लागतो, डाळ भात. ए काठी पुढे वाढ थोडी, आम्हाला वेळ जातो ग, तुम्ही लावा थोडं पटपट पटपट चला.
हो हो हो. ही काय सरळ लाईन यायला पाहिजे म्हणून बांधलेली दोर आहे का?
हम्म हम्म हम्म. हा, आपली कशी रेग ओढतो आपण सरळ तुमच्या अभ्यासात मग काढतो, तसं ही रेष आहे, मग भात लावायचं.
हा हा हा.
दीदी बघू किती किती. हा घे तेवढं, चल दोरी बरोबर लावायचं तिकडे जावा तेव्हा. तुला लावायचं का?
हो.
ये इथं मध्ये ये माझ्या, पटकन लावायचं, पटकन मागं सरायचं.
इकडनं येऊ?
ए ए. अगं सकाळ धरून 5 जण येत बाई आली इथं खसरामध्ये.
हे पकडायचं का?
जर हे बघ, इथल्या 4 काड्या घ्यायच्या बरोबर, एवढ्या एवढं घ्यायचं, मोजून नाही घ्यायचं, एवढं घ्यायचं.
हा हा हा.
आम्हाला टाइम होतो, आम्हाला पण 5 वाजता जायचं.
हो हो हो.
उलटा हाताने लाव दीदी, थोडं जास्त घे, जास्त घे, बरोबर आहे.
म्हणजे
हे विथीवर माप असतं, सोडलेलं आहे ना, जास्त घे थोडं.
हा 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 हा.
त्या हाताने घे, ह्या हातात त्या हातात घे. हे बघ कसं बिघडत पाताचं सगळं.
अच्छा, असं होय.
ते चिमटीन लावायचं, बसायचं आतमध्ये.
हम्म हम्म हम्म.
जातंय का?
हो, जात आहे जात आहे. अंदाजे किती गहू सॉरी तांदूळ निघतात ना एवढा आपण हे लावतो एवढ्या?
10 पोती, 10 क्विंटल.
पुणे जिल्ह्यातून मावळ भागातून इंद्रायणी नदी वाहते, त्यामुळेच इथल्या भाताला इंद्रायणी हे नाव पडलं. डॉक्टर शंकरराव कळके यांनी 1987मध्ये IR 8 आणि आंबेमोहर म्हणजेच मावळचा राजा संकर करून उत्तम प्रतीचा सुवासिक, चिकट व चवदार असा इंद्रायणी तांदूळ जन्माला घातला. नुसत्या वरणात नाही तर दुधात इंद्रायणी कालवला की त्यात तूप असल्याची जाणीव आपल्याला होते. मटणाच्या थाळीबरोबर मस्त चिकट इंद्रायणी भात आणि त्यावर तुपाची धार म्हणजेच ब्रह्मानंदी टाळी. मी नाही, मी नागपूर, आम्ही नागपूरचे आहोत.
सकाळी पोरं नागपूरची आली
आले असतील आता. आम्ही वारीला गेलो होतो काल, वारी करून आलो तिकडनं वेळापूरहून. असेच वेगळे नवनवीन ब्लॉग्स पाहण्याकरिता आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. बाय.